या.
सारखं तिकडं.
मित्रांनो, नेहमीप्रमाणे मी करणार आहे प्रँक. कुणावरती? वहिनींवरती करणार आहे प्रँक, कारण आपल्या घरामध्ये कुणीच भेट नाही, फक्त वहिनीशिवाय कुणीच भेट नाही. त्याच्यामुळे मी वहिनीसाठी भरपूर साऱ्या अं, खजाना आणला, तुम्हाला दाखवतो इकडे. हे बघा. ये इकडे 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 इकडे. हे बघा, बघितलं का कच्चं चावून हे अजिबात भेट नाही रे ह्याला. हा, बघितलं का? त्याच्यानंतर हे आहे
हा, ह्याला लय भेटते ह्याला ह्याला ह्या झुरळाला सुद्धा.
झुरळ. आणि नंतर आहे आपल्याकडे हे बघा, हे बघा शंभू, इकडे बघ, इकडे बघ.
अजून एक झुरळ.
मी शिवशंकर हर महादेव.
काय गाड्याचा बाजार आहे. तर आता आपल्याकडे आहे झुरळ.
ही झुरा झुरा. आय, कोण आहे तू?
मी शिवशंकर हर हर महादेव शंभू.
हे हे पाल कुठे पाल? आता तर बघा मित्रांनो, मी हे हे झुरळ आहेत ना ह्याच्यात ठेवणार आहे. हे बघा, हे आहे अंगठीचा बॉक्स. वहिनीला म्हणा, वहिनी तुमच्यासाठी मी अंगठी आणली आहे.
ही, हा, तुमच्या हाताने खोला बनायचं, तुमच्या हाताने खोला बनायचं.
असं ते झालं ते झालं की आता काय करायचं माहिती का? ते झाल्यावरती आपल्याला हे बघा, परत म्हणणार मी हेडफोन आणलाय. आता ह्या हेडफोनमध्ये हेडफोनमध्ये काय घालून ठेवलं? माल घालून ठेवलं.
नाही, पण ही म्हणल्यावर घ्यायचे नाहीत नंतर.
हा,
एकदाच काय का होईना घेते ना.
एकदा का
सगळं संघ नसतं घेत. आज एक दाखव, उद्या एक दाखव. सगळे संघ मला घ्यायची नाही ते म्हणजे मी काहीतरी
पण वहिनी व्हिडिओ बघणार, पुन्हा पुन्हा म्हणणार सापान आणलाय म्हणून.
नाही. सगळं दाखवायचं कशाला? सगळं नाही दाखवायचं, सगळं सापडून दाखवायचं.
व्हिडिओ बघते ना की आता व्हिडिओ केलाय की.
थांब थांब थांब, आता काय करतो, सगळ्या एकदाच अटॅक करतो. एकदा झुरळ, परत झुरळ झाला साप अंगावर टाकतो.
हातात त्याची काय बघा म्हणायचं,
थांब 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 शंभू, काय करू, सापाला दोरी बांधून वहिनी इथं खेळ असं गपचूप आहे ना बांधून टाकू, जसं पळत तसं साप मागं पळायला पाहिजे.
पांढरा डोळा करून काढते ती.
अंगावर टाकी त्याच्यावरचा.
कसं असतं?
पण कुणी बांधायचं ते दिसतंय की बांधल्यावर
थांब, एक गाठ मारतो आता नुसतं तुम्ही
जायची ती देवाला.
देवाला जायच्यात.
तुम्ही माझ्या मजाच बघा आता, एकच मिनिट हा. दोरा हा थांब केला का आता मी आता मजाच बघा आता वहिनीची.
<laughs>
सापाचं नरडं, सापाचं नरडं आपण हे
शेपटाला बांधा पाहिजे, तसं नाही, शेपटाला बांधाय पाहिजे, शेपटाला बांधाय पाहिजे, शेपटाला
सरळ सरळ सरळ.
शेपटाला बांधलेलं वेगळं असतं ना.
हा ओके. तर ही साप आहे की नाही? थांब, खिशात घालतो मी. थांब की अगं वहिनीला मी काल हे आणलंय, पोरांना खेळणं कसं आणलंय. थांब शंभू,
अं, ते
ए, ती आली घरी घरात, तिला दे घरात काय द्यायचे ते.
त्या मामींला ती सरप्राईज आहे मला, सरप्राईज
काल आपण खेळ कसा आणला होता तसा आणला यायचं.
सरप्राईज आणले तुम्हाला, सरप्राईज.
ए पूजा चल, पूजा वहिनीला गिफ्ट आणले चल.
कृष्णाला सकाळी गाडी दिलेली बघितल्या, सरप्राईज व्हिडिओ बनवलेला, तसं तुम्हाला सरप्राईज आणले.
पूजा ए.
बॉक्स वळका काय असन, बॉक्स वळका.
ह्याच्यामध्ये आहे, ह्याच्यामध्ये आहे अंगठी आणि ह्याच्यामध्ये आहे हेडफोन.
हे बघा
तुम्हाला दोन्हीपैकी काय पाहिजे? एकच घ्यायचं पण दोन नाही घ्यायचं.
अंगठी का हेडफोन? हे बघा हेडफोन, हे बघा
अंगठी, अंगठी का
काहीच नको मला.
हेडफोन अंगठी.
हेडफोन?
पहिलं मग काय ती.
अंगठी का हेडफोन?
हा चांगलं आता चाल.
अंगठी का हेडफोन? अंगठी का हेडफोन? अंगठी सोन्याची आणि हेडफोन दोनशे रुपयाचा
हा
हे द्या हेडफोन.
हेडफोन. पण मी काय ठरवलं होतं माहिती आहे मित्रांनो, वहिनी जी मागत्याल ना त्याच्या विरोधात देणार नाही, त्यामुळे मी वहिनीला अंगठी देणार आणि हेडफोन मी शंभूला देणार.
हा
तर ही शंभूचा हेडफोन, ही शंभू तुला गिफ्ट. ओके, ह्याचं पण आपल्याला ओपनिंग करायचं आहे.
हेडफोन.
आणि ही वहिनीची अंगठी, सोन्याची अंगठी.
हा मामाला बोलो की अंगठी, आता सरप्राईज म्हणल्या बोलो की.
फक्त अंगठी कशाची ओळखायची?
अ मामा मामा मामीला सरप्राईज आणलंय अंगठी, या की इकडं व्हिडिओ बनवतो, या की सरप्राईज आहे,
वहिनीला अंगठी आणली मी, अंगठी.
या की या की या की
काय अंगठी आणली बावड्या. मी काय म्हणलं हो काय नाही, मी काल मी काल ह्याला गेलो होतो बावड्या कोल्हापूरला, नाही तुला फोन केला मी, पोराला खेळणं घेतो या गाडी नाही का आणली, तिथनं एक हेडफोन आणलाय, इलेक्ट्रिक हेडफोन आहे ह्यो, ही वायरलेस हेडफोन आहे.
या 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 की.
हे गळ्यातलं दिसतंय ही जरा नाही का दाखव.
काय काय माहिती, मला तीन पाहिजे होते म्हणून दार उघडत होते, हाका मारत होते, मला माहित नाही कोण होता.
ही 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 ओके थांब, मी काय म्हणलं नाही वहिनीला म्हणतोय अंगठी पाहिजे का हेडफोन पाहिजे, तर वहिनी म्हणलं हेडफोन, म्हणलं पहिला अंगठी खोला, मी शंभूला हेडफोन घेऊन काय शंभूला हेडफोन पाहिजे, हा हेडफोन शंभूला दिला, वहिनीला अंगठी धरा
त्यात काहीच नाही दोन्ही हात पण
नक्की.
खोला.
साप बिपता नाही ना.
एवढं
आयो
आईला तुला येऊन जाऊन
एवढं साप असतो दोन मिनिटं. वहिनीला आणली, तुला आणली. धरा हे. दो हातात तर धरा की. अहो हातात तर धरा की. खोलून बघा काय काय तरीच
आता बॉक्स न पण तू आता तुम्हाला हे व्हाय ना होय.
काय तरीच गड्यात.
बॉक्स तरी बघा की नक्की काय.
अहो या अहो या असा असा धरायचा. हा खोला खोला टोपान.
हा.
खोल ग पूजा.
त- आता आयो
हम्म काय तरीच खोल ग पूजा बोल ग. तुला आणले, तुला आणले ना दुसरं गिफ्ट. हा
मामी असं म्हणलं कसं व्हायचं व तुम्हाला
अहो, ह्यात काहीच नाही.
बघ की बघ बघा की.
चांगलं आणि गिफ्ट आणलं तरी तुम्ही.
मला भ्यावच वाटतंय.
अहो काय नाही, अहो धरा तर.
तुमचा भरोसा नाही.
अहो नाही.
इथे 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 काय आहे माहित नाही, फक्त काहीतरी आहे.
अंगठी केवढी वहिनी, अंगठी केवढी बघा की. अहो अंगठी.
इकडे इकडे इकडे. बांधा की बांधा की बांधा की केसाला बांधा की केसाला बांधा की केसाला बांधा की.
अहो काय अहो वहिनी, तुम्ही कस काय बिहता बरं तीच कळत नाही गाड्या मला तर. हा कस काय बिहता बरं तुम्ही?
का? होय, हे बघ ना.
या.
हा?
सारखं तिकडं मला भ्या वाटतंय त्याचं.
बघ की. हो कसला
अहो तुम्ही तु- तु- तुम्ही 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 भिऊ नका वहिनी. अहो मी आहे.
अयो, डोक्याला काहीतरी लावतंय.
काय नाही वहिनी, काय नाही, काय नाही. बरं नाही नाही जा. हो काय नाही चला. ए बाबा. काय नाही, काय नाही, जावा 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 जावा. हा
हा, धर तुझ्या हातात.
काय तरीच गाड्या वहिनी तुम्ही.
हा. चल ते तिकडे जायचं देव.
देवाला.
किती बांधल्या.
तुम्ही द्या.
अरे घाबरून बिबरून दिली सोड.
आई नकली लेबर लेबर लेबराला भीती व्हायचं.
अ, ए.
काय वरतो काय नाही
लय अवघड आहे गाड्या तुझं.
गाठच मारली.
कसं काय होय पोरांचं, पोराच्या अंगावर साप कधी आला तर कसं व्हायचं? तू कसे रक्षण करायची? ही तीन तीन लेकरांची आहे, कसं रक्षण करायचं पोरांचं?
काय अहो वहिनी.
हा धर हे, आणि चल.
हा
हा द्या इकडं, द्या की इकडं.
काय हा, धर.
नकली. ए वाम्या.
ए भास्कर.
अहो नकली.
पिवड्या!
ए, मामा,
लय अवघड आहे बाबा.
बहिणीला मा- बहिणीला
काय ग? ए, ए.
बे बेव वाटतंय पिवडीला, पिव पिवडे बेव वाटतंय ना? ब्याव वाटतंय म्हण की मग, सांग की ब्याव वाटतंय, ब्याव वाटतंय म्हणून सांग की. वरडू नको ग, बस. जा तिकडे जाऊन बस, जा जा तिकडे जाऊन बस.
रडायचं नसतं बाबा, ते डुप्लिकेट असतं, काहीच नाही होत. दिलं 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 टाकून. कसं रे बावड्या?
नाही जा, एकदा आता फेक नक्की एकदा आता.
कशाला?
नाही नाही म्हणत गळ्यात टाकायचं.
बरं, हेडफोन दे, हेडफोन दे.
नाही नाही म्हणत गळ्यात टाकायचं.
ए, ए, शंभू जाऊ दे. त्या बघा वहिनी, अय ऐका, वहिनीला ब्या दाखवलं, सॉरी वहिनी.
हा.
आता खास तुम्हाला खराच हेडफोन आहे, खराच हेडफोन आहे जरा. हा वा.
तुम्ही त्यांना काही करताय?
हो, हेडफोन आहे खरा खरा दावा
खराच हेडफोन आहे.
पाल पाल.
हा, चल नाही घातली. चल नको घेऊ.
बघा इथं इथं वहिनी.
लय अवघड आहे गाड्या. कशाला पण भीती बाई गाड्या. तिथं स्वयंपाक करताना ठेवाय कुठं आणले रे तू असलं काय काय?
कोंबड्या कोंबड्या कोंबड्या.
दुर्गा भीती का बघू बरं.
कोण देत नाही वहिनीशिवाय, कोण देत नाही.
अरे ते
कुठे युरळ कुठे?
दिला हात टाकलं त्यांनी. हे यार कशाला कडा लावतो, उघड.
जायचं कॅन्सल होईल.
कशाला नको टाकू बाबा, राहून दे, बस आलं.
चला पिवडे काय नाही अगं इथं हा, त्याच्या मायला व्याप रडू नको.
पिवडी पिवडी काय मग पिवडीला दाखवा काय या. काय आहे तिकडं?
खरंच अगं नाही, तू जा तिकडं.
ते तिकडं का जायना माहितीये, तिकडून येतात काका जेप काढून, इकडून तरी टाका ही ती.
दिसतंय म्हणा.
बघ की, रिअलच वाटतंय ना? रिअल वाटतंय का?
हम्म.
वहिनीनं चावलं काय रे? बघ की एक चावल्या वहिनी दिसतंय. हो हो. चल जाऊ दे, सगळे बिकडीचे बाबा घरचे, काय करू आता. कुठे आपलं सामान बघ, परत लागल कशाला तरी.
बस कर, चला.
चला, bye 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 bye.